ब्रेकिंग बातमी आहे भीषण अपघाताची. Rajasthan मध्ये आज सकाळी एक भीषण अपघात झालेला आहे. यामध्ये बारा प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय. एवढा हा भीषण अपघात होता. Sawai Madhopur जिल्ह्यामध्ये बस नदीत कोसळल्यामुळे बारा जण दगावले तर चोवीस प्रवासी जखमी आहेत. Sawai Madhopur जिल्ह्यामधल्या दुबी भागामध्ये हा भीषण अपघात झालेला आहे. महत्त्वाची बातमी आपण बघतोय, Rajasthan मध्ये आज सकाळी एक भीषण अपघात झालेला आहे. यामध्ये बारा प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय. याविषयी अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी आशिष राणे आहे. आशिष, काय कारण आहेत या अपघाताची आणि जखमींची प्रकृती कशी आहे?
नक्कीच हा अतिशय भीषण अपघात आहे. जी बस होती ती अक्षरशः जवळपास एक पन्नास ते साठ फूट पुलावरून खाली कोसळलेली आहे. प्रथमदर्शनी जे लोक होती त्यांच्या म्हणण्यानुसार तिथले जो ड्रायव्हर होता त्याचं बसवरचं नियंत्रण सुटलं आणि तो थेट जाऊन नदीत कोसळला, त्यामुळे हा अपघात झाल्याचं असं सांगण्यात आलं. या अपघातात जवळपास एक बारा लोकांचा सध्या तरी मृत्यू झाला आहे. ही आकडेवारी अजून वाढण्याची शक्यता तिथल्या लोकांचं म्हणणं आहे. सध्या प्रशासन तिथे पोहोचलंय, मदत कार्य सुरू आहे आणि याच्यात जवळपास चोवीस लोक आहेत जी जखमी झाले आहेत. त्यांना आता सध्या रुग्णालयात दाख-, उपचारासाठी दाखल केलं असून प्रशासन तिथे अजूनही मदत कार्य सुरूच आहे प्रशासनाचं. संदीप,
आशिष, या सगळ्यामध्ये आपण बघतोय ही दृश्य दिसताय, त्यामुळे या अपघाताचं गांभीर्य आणि अपघाताची भीषणता आपल्याला लक्षात येऊ शकते. जखमींवर कुठं उपचार सुरू आहेत आणि त्यामध्ये काय सांगू शकशील या सगळ्याबद्दल?
नक्कीच जे तिथलं शासकीय रुग्णालय आहे तिथे सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्रशासन देखील तिथे पोहोचण्या-, पोहोचलेलं आहे, पोलीस तिथे आहे. सध्या बस सध्या बाहेर काढण्या-, काढण्यात आलेली आहे.
हम्म
त्यामुळे अजून आणखीन काही लोक तिथे त्यांचा बुडून मृत्यू झाला आहे का हे देखील तपासण्यात येत आहे. जो अपघात होता तो एकंदरीत बघता पहिल्यांदा त्या ड्रायव्हरचं बसवरचं नियंत्रण सुटलं आणि तो थेट नदीत कोसळला. जो पूल होता तो जवळपास एक पन्नास ते साठ फूट होता, त्यामुळे लोकांना काहीच करता आलं नाही, हालचाल करता नाही आली आणि ते थेट नदीत कोसळले.
हम्म हम्म हम्म
संदीप.
अगदी धन्यवाद आशिष, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय Rajasthan मधले आज सकाळीची ही घटना आहे. या दृश्यांमध्ये तुम्ही बघू शकता या पुलावरून ही बस जी आहे ती खाली कोसळलेली आहे आणि या भीषण अपघातामध्ये बारा प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय. Sawai Madhopur जिल्ह्यामध्ये ही घटना घडलेली आहे. जखमींना नजीकच्या शासकीय रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. चोवीस प्रवासी जखमी झालेले आहेत, मात्र या चोवीस जखमींमधले अनेक प्रवासी गंभीर आहेत आणि त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची भीती सुद्धा व्यक्त होते. आपण बघू शकतोय कशा पद्धतीनं हा अपघात झालेला आहे. या पुलावरून या पुलावरून गाडी ही जी आहे बस कोसळलेली आहे, पाण्यामध्ये कोसळली आहे आणि पन्नास ते साठ फूट उंचीवरून कोसळल्यामुळे हा भीषण अपघात झालाय.